जो कोणी स्वतःची किंमत स्वतःच्या मुखाने सांगतो तो मोठा नाही. मग ज्याचं मोठेपण दुसऱ्यानं सांगावं तो खऱ्या अर्थाने मोठा. बडे बढाई ना करे, बडे बढाई ना करे, बडे न बोले बोल, रहीमन हीरा कब कहे, लाख टका मेरो मोल. विठ्ठल विठ्ठल. हो, बडे बढाई ना करे, जे मोठे असतात ते बढाई करत नाहीत. बडे बढाई ना करे, बडे न बोले बोल, रहीमन हिरा कब कहे, लाख टका मेरो मोल. जसा हिरा फार मोठा आहे महाराज, अनमोल आहे. पृथ्वी मोल किमतीचे हिरे आहेत. नव्हे नव्हे पृथ्वीचं मोल सुद्धा कमी पडेल असे काही काही हिरे आहेत. पाहता पृथ्वीचे मोल थोडे, ऐशे अनर्घ रत्न चोखडे. असं त्या ठिकाणी काही काही रत्न आहेत, पृथ्वीचं मोल सुद्धा त्या ठिकाणी कमी पडतं. मग ते रत्न स्वतःची किंमत स्वतः सांगतात का? नाही. त्याची किंमत सांगण्याकरता रत्न पारखी असावा लागतो. तो रत्न पारखी त्या रत्नांची किंमत त्या ठिकाणी लोकांच्या समोर सांगतो, महत्व सांगतो. हे पहा, एखादी गोष्ट जशी आहे तशी नाही कळाली तर बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी भ्रमित होण्याची अवस्था निर्माण होऊ शकते. आणि म्हणून संत कसे आहेत ते आपल्याला जाणून घ्यायचंय, कळून घ्यायचंय, लक्षपूर्वक ऐका. विठ्ठल विठ्ठल.
विठाल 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 विठाल.